तर श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझं नाव Rakesh Wani. जसं आता सर म्हटले की हा जो आपला मार्ग आहे हा अनुभूतीचा मार्ग आहे. आपल्याला जो अनुभव आला आपण दुसऱ्यांसोबत शेअर करावा, सांगावा, म्हणजे एखाद्याचा अनुभव दुसऱ्यांसाठी प्रेरणा बनेल, या हाच उद्देश माझ्या मनात होता. मी, अ, मी कलाकार आहे, मी एक आर्टिस्ट आहे, मी अँकरिंग करतो, थिएटर आर्टिस्ट आहे. मुंबईला सुद्धा मी काही फिल्मला असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. तर, अ, सरांसोबत बोलत असताना मला असं वाटलं की मी कलाकार आहे, स्वामी भक्त सुद्धा आहे सर्वात प्रथम. तर, अ, माझ्या कलेच्या माध्यमातून काही साम-, स्वामी सेवा घडू शकेल असा मी जेव्हा विचार करत होतो, सरांसोबत बोलणं झालं की ती स्वामींचे अनुभव जर, अ, याच्यासाठी तू काही करू शकलास तर, अ, छान होईल. मग मी विचार केला की आपण काय करू शकतो. तर मला जाणवलं की स्वामींचे अनुभव ज्या ज्या भक्तांना स्वामी सेवा करत असताना त्यांना जे अनुभव आले ते आपण शूट करूया आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हॅलो हॅलो तर त्यांचाही अनुभव इतरांसाठी काही प्रेरणा बनेल, तर त्या उद्देशाने आम्ही चॅनल सुरू केले, swaminche anubhav YouTube channel. आम्ही पहिला आमचा जो व्हिडिओ शूट केला गारखेडा केंद्रामध्ये शूट केला, तर तिथं जे आपला, अ, कार्यक्रम झाला होता प्रकट दिनाचा, तो आम्ही शूट केला. त्याच्यानंतर, अ, मान्य श्री विलासराव देशमुख बापू त्यांचाही अनुभव आम्ही, अ, शूट केलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तो अवेलेबल आहे. त्यानंतर कॅनॉट प्लेसला जे बंडू मोरे आहेत त्यांचं अतिशय प्रेरणादायी प्रेरणादायी अनुभव सुद्धा त्या यूट्यूब चॅनलवर आहे. तर उद्देश असाच आहे की तुमच्या अनुभवाने तुम्ही जी स्वामी सेवा करून तुमच्या समस्या दूर केल्या, इतरांना सुद्धा तशी प्रेरणा मिळावी, त्यांना सुद्धा मार्गदर्शन मिळावं, ह्या उद्देशाने यूट्यूब चॅनल आपण सुरू केलेला आहे. तर ज्यांना कोणाला अनुभव त्यांचा सांगायचा असेल, ही प्र-, ही सुद्धा एक प्रकारे सेवाच आहे. अ, स्वामींचा प्रचार करणे हे आजकाल जो डिजिटल युग आहे आपलं, या यूट्यूबच्या माध्यमातून स्वामींचा प्रचार होईल, अनेक नवीन सेवेकरी घडतील, हा उद्देश आहे. ही सुद्धा एक स्वामी सेवा आहे. त्यामुळे ज्यांना स्वामींचा अनुभव सांगायचा असेल त्यांनी आपले नावं सरांकडे द्या. आम्ही तुमच्या घरी येऊन शूट करू किंवा एखादी अ, जे कम्फर्टेबल प्लेस असेल तिथे शूट करू, किंवा काही दिवसातच आमचं स्वतःचं ऑफिस सुद्धा होईल, त्याची तयारी चालू आहे, तिथं सुद्धा आम्ही तुम्हाला आमंत्रित करू. उद्देश फक्त एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत, अ, स्वामींचा प्रचार व्हावा, स्वामी समजावे, हा मार्ग समजावा, त्यांच्याही जीवनातले समस्या दूर व्हावे, त्यांचंही जीवन हे आनंदी व्हावं, चांगलं व्हावं, हाच उद्देश आहे. त्याच्यामुळे तुम्ही, तुम्हाला सुद्धा एक आव्हान आहे की तुम्ही, अ, तुमचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.